Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव शहरात लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराने आता वेग घेतला असून महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ शहरातील समर्थकांच्या पायी प्रचार फेरी काढून मतदारांशी संवाद साधला. सध्या उष्णतेचा पारा चांगलाच वाढल्याने संध्याकाळी उमेदवारांच्या समर्थकांच्या प्रचार फेऱ्यांनी वेगवेगळे प्रभाग दुमदुमून निघाले आहेत. यावेळी अरुण लांडे पाटील, अरुण मुंडे, अंकुश कुसळकर, ताहेर पटेल, जमीर पटेल, भूषण देशमुख, संतोष जाधव, भाऊसाहेब कोल्हे, अमोल घोलप, विकास फलके, सुनील जगताप, कैलास तिजोरे, प्रवीण गायकवाड, अनिल इंगळे, विनोद मोहिते, दीपक आहुजा यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अरुण मुंडे यांनी महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन शेवगावकरांना केले.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.